नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Rk Coaching Classes मध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आता आपण वर्ग दहावीचा एक नवीन चॅप्टर शिकणार आहोत ज्याचं नाव आहे Chemical reactions and equations. Okay, तर see here, this is the third chapter guys, chemical reaction and equations. Very important topic, very very important. Now see here, आता हा जो चॅप्टर आहे याबद्दल अभ्यास करत असताना सर्वात महत्वाची गोष्ट काय, चॅप्टरचं नाव दिसते सर्वांना स्क्रीनवरती, व्यवस्थित दिसतंय स्क्रीन. हा थोडासा व्हिडिओ तुम्हाला हाय क्वालिटी करून बघावा लागेल. तुमची इंटरनेट स्पीड चांगली असेल तर क्वालिटी जरा हाय करा आणि मग व्हिडिओ पहा. आपले रेकॉर्डेडच व्हिडिओ अपलोड होणार आहेत. जर चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर व्हिडिओ आवडल्यास लाईक नक्की करा. तर पहा, Chemical reactions and equations हा चॅप्टर सुरू केल्यानंतर त्याला समजण्या अगोदर आपल्याला काही पदार्थांमधले बदल पाहावे लागतील. Changes into substance, okay, ते आपल्याला पाहावं लागेल. मग मी थोडंसं इथे लिहून देतो, बघा लक्ष द्या. Changes into substance in substance असं म्हणू आपण की पदार्थांमध्ये काही बदल होतात, काही सबस्टन्समध्ये काही चेंजेस दिसून येतात. Okay, some changes occurs in the substance. Which are these changes? Now here there are two type of changes occurs in substances. म्हणजे पदार्थामध्ये दोन प्रकारचे बदल घडून येतात. त्यामध्ये नंबर एक आहे तो म्हणजे फिजिकल चेंज. फिजिकल चेंज ज्याला मराठीमधून भौतिक बदल म्हणतात. आणि दुसरा जो चेंज आहे, मी या साईडला लिहितो, आणि दुसरा जो चेंज आहे तो आहे केमिकल चेंज. केमिकल चेंज खूप सोप्या पद्धतीने आपण हे शिकणार आहोत. थोडंसं व्यवस्थित लक्ष तुमचं असू दे याच्याकडे की मी काय म्हणण्याचा प्रयत्न करतोय. मग फिजिकल चेंज कशाला म्हणायचं आणि केमिकल चेंज कशाला म्हणायचं? ओके, फिजिकल चेंजला मराठीमधून भौतिक बदल म्हणतात आणि केमिकल चेंज याला मराठीमधून रासायनिक बदल म्हणतात. मग कशाला केमिकल चेंज फिजिकल चेंज म्हणायचा, नेमकं भौतिक बदल म्हणजे काय, तर बघा लक्ष द्या, सांगतो. The change in which composition of matter, composition of matter, आता हे खूप महत्वाचं आहे. Composition of matter does not change, does not change, ठीक आहे, याच्यावरच याची व्याख्या आहे. The change in which composition of matter does not change is called physical change. म्हणजे काय हो, तुमचं म्हणणं की हा चेंज तर होतोय परंतु मॅटरचं जे काही कॉम्पोजिशन आहे हे चेंज होत नाही. म्हणजे नेमकं काय होत नाही, मराठीमध्ये असं म्हणू शकतो आपण, भौतिक बदल म्हणजे असा बदल ज्याच्यामध्ये द्रव्याचे संघटन बदलत नाही. आता द्रव्याचे संघटन बदलत नाही म्हणजे काय, कॉम्पोजिशन या शब्दाचा अर्थ आहे संघटन.
कॉम्पोजिशन म्हणजे संघटन आणि मॅटर म्हणजे द्रव्य. मग या व्याख्येनुसार असं म्हणणं आहे की द्रव्याचे संघटन बदलत नाही, त्या बदलाला आपण काय म्हणतो तर भौतिक बदल म्हणतो. Okay, the change in which composition of matter does not change. मग मी याला थोडंसं समजून सांगतो नेमकं कॉम्पोजिशन ऑफ मॅटर काय असतं. कॉम्पोजिशन या शब्दाचा अर्थ आहे संघटन. संघटन म्हणजे बघा त्याच्यामधलं जे काही प्रमाण आहे, मूलद्रव्यांचं प्रमाण. फॉर एक्झाम्पल समजा एच टू ओ हे जे पाणी आहे याच्यामध्ये हायड्रोजन किती आहे तो प्रमाणात दोन आहेत आणि ऑक्सिजन किती आहे एक आहे. हे त्याचं कॉम्पोजिशन झालं. लक्षात येत आहे, this is the composition. What is the composition of the hydrogen oxygen in the water molecule? There are two hydrogen and one oxygen. This is the composition of that water molecule. Okay, now see here, आता लक्ष द्या. मी इथे म्हटलं की जर कॉम्पोजिशन मॅटरचं जर कॉम्पोजिशन बदलत नसेल तर तो चेंज कोणता असतो, फिजिकल चेंज असतो. मग मी काय केलं, इथे एक बर्फ घेतला, याच्यामध्ये बर्फाचे तुकडे घेतले. नाव टेल मी, हा बर्फ आहे, this is ice. Okay, हा आईस आहे, तर तुमच्यापैकी सांगू शकतो मला आईसचं सूत्र काय आहे? What is the molecular formula of the ice? Ice म्हणजे पाणी असणार आहे. This is the water, फक्त तो सॉलिड स्टेटमध्ये आहे. म्हणजे याचा मॉलिक्युलर फॉर्म्युला काय झाला, एच टू ओ. फक्त मी इथे एस लिहितो जेणेकरून हा सॉलिड स्टेट मध्ये आहे असं मला सांगता येतं. ठीक आहे, हे पाणीच आहे पण सॉलिड स्टेटमध्ये आहे. मग मी याला हीट केलं आणि याचं रूपांतर झालं वॉटरमध्ये. याचं रूपांतर कसं झालं, वॉटरमध्ये, पाण्यामध्ये. आता हे वॉटर आहे. आता सांगा मला या वॉटरचं रेणुसूत्र काय आहे, वॉटरचं रेणुसूत्र काय आहे? What is the molecular formula of water? H two O. हा राईट, याचा molecular formula H two O आहे, फक्त हा लिक्विड स्टेट म्हणजे. व्यवस्थित बघा बरं काय झालं, इथे पण एच टू ओच आहे, इथे पण एच टू ओच आहे, याच्यात पण हायड्रोजन दोन आहे, त्याच्यात ऑक्सिजन एक आहे आणि सेम प्रोपोर्शन इकडे आहे, याच्यात पण हायड्रोजन दोन आहेत, ऑक्सिजन एक आहे, म्हणजे हे कॉम्पोजिशन सेम राहिलं. क्लिअर? बदल झाला, चेंज झाला. आईस मधून कशामध्ये कन्व्हर्ट झालं, वॉटरमध्ये कन्व्हर्जन झालं, चेंज ऑकर झाला, तिथं चेंज घडून आला. बघा, the change in which composition of matter does not change, that change is called as the physical change. Example सांगू शकता तुम्ही, conversion of ice into water. Clear? Now the second thing is chemical change. What is chemical change? Now see here, the change in which composition of matter changes. Now see here, composition of matter changes, याचा मिनिंग समजून घेऊ आपण. ओके, आता the change in which composition of matter changes, याच्यामध्ये कॉम्पोजिशन चेंज होतं म्हणजे नेमकं काय होतं ते थोडंसं बघून घेऊ आपण. पहा लक्ष द्या. नाव सी here, आपल्या घरी मिल्क आहे, suppose this the milk, हे काय मिल्क आहे. मिल्कमध्ये एक शुगर असते, मराठीमध्ये शर्करा म्हणून आपण, एक शुगर असते आणि त्या शुगरचं नाव आहे लॅक्टोज शुगर.
But when this milk is convert into curd, हे मिल्क जेव्हा दह्यामध्ये रूपांतरित होतं, okay, suppose this is the curd. आता हे जे आहे ना, हे काय आहे? कर्ड आहे. Milk convert into curd, what happen at the time? This lactose is convert into lactic acid. म्हणजे लॅक्टोजचं रूपांतर कशामध्ये झालंय? कन्व्हर्जन लॅक्टिक ऍसिड मध्ये झालेलं आहे. ह्या दोघांचं कॉम्पोजिशन वेगळं आहे. बघा, आपण मिल्कचं रूपांतर कर्डमध्ये केलंय, दुधाचं रूपांतर दह्यात, सॉरी, हा दह्यामध्ये केलंय, परंतु नेमकं झालं काय? रूपांतर झालं म्हणजे काय झालं? लॅक्टोज ज्याचा फॉर्म्युला आहे C twenty two C twelve twelve H twenty two O eleven, आणि मग नंतर त्याचं रूपांतर लॅक्टिक ऍसिडमध्ये होते, ज्याचा फॉर्म्युला पूर्णपणे वेगळा आहे. तो मी इथे लिहिणार नाही, मला आठवत नाही सध्या, पण ज्याचा फॉर्म्युला पूर्णपणे वेगळा आहे. याच्यामध्ये जे कार्बन हायड्रोजन ऑक्सिजनचं प्रमाण आहे ते याच्यामध्ये पूर्णपणे बदलून जातं, तेच प्रमाण राहत नाही. And this is called the chemical change. म्हणजे काय झालं, इथे कंपोजिशनचं जे काही मॅटरचं जे काही कॉम्पोजिशन आहे हे चेंज झालं, बदललं, असं झालं, त्याला आपण काय म्हणू शकतो? केमिकल चेंज म्हणू शकतो. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल असं मी गृहीत धरतो. हा व्हिडिओ मी रेकॉर्ड केलेला आहे आणि हा आपला पहिला रेकॉर्डेड व्हिडिओ आहे. जर तुम्हाला अशा स्वरूपामध्ये समजत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा की असे व्हिडिओ कंटिन्यू करा, म्हणजे मला पुढचे व्हिडिओ रेकॉर्ड करायचं समजेल. Okay, thank you. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लागल्यास आवडल्यास लाईक नक्की करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.